Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Shri Swami Samarth भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात, आपल्या देहाला होणारे रोग व मनाला होणारे दुःख हे आपल्याच कर्माचे फळ असते, पण ते अमुक कर्माचे फळ आहे असे कळत नसल्याने आपण त्याला प्रारब्ध असे नाव देतो. आयुष्यातील सर्वात गोष्टी प्रारब्धाने चालतात. आपल्यावर येणाऱ्या आपत्ती आपल्या प्रारब्धाच्या असतात, त्या भगवंताच्या नसून संतांना देखील त्यांचे प्रारब्ध भोगावे लागते. पण ते देहाला विसरलेले असल्याने देहाचे भोग भोगावे आणि न भोगले या दोन्हीही त्यांना फिरकी नसते, म्हणून ते भोग टाळीत नाहीत. स्वामी भक्तांनो, महाभारताचे युद्ध संपल्यावर कृष्ण पांडवांना निरोप घ्यायला येतो व प्रत्येकाला हवे ते वरदान मागायला सांगतो. सर्वांचे मागून झाल्यावर कृष्णाने कुंतीला काय हवे ते विचारल्यावर कुंती म्हणाली, हे भगवंता, प्रारब्धाने आपल्याला दुःखाचा दोष तुमच्याकडे नाही, पण त्या दुःखात मला सारखी तुझी आठवण येऊन तुझे अनुसंधान टिकत असेल तर मला जन्मभर दुःखामध्येच ठेव. असे म्हणून कुंतीने तिला देवाची आठवण सतत व्हावी म्हणून देवाकडे केवळ दुःखच मागितले होते. सर्वसामान्य माणसाची एक प्रवृत्ती असते की जेव्हा आपण दुःखात स्थितीत असतो तेव्हा तळमळीने व आर्ततेने देवाची प्रार्थना करतो. याउलट सुखाच्या व आनंदाच्या स्थितीत आपल्याला देवाचा विसर पडत असतो. म्हणून स्वामी म्हणतात, सुखात अनावधानाने देवाचा विसर पडू नये म्हणून कुंतीने देवाकडे असीम दुःख मागितले होते. आपली योग्यता तशी नाही हे खरे, म्हणून आपण भगवंताला अशी प्रार्थना करावी की भगवंता, प्रारब्धाने आलेले भोग येऊ देऊ नको, पण त्यामध्ये तुझा विसर कधीही पडू देऊ नकोस आणि काहीही करून भगवंताच्या अनुसंधानात राहण्याचा नेहमी प्रयत्न करावा. स्वामी भक्तांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये Shri Swami Samarth लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.